काही भाज्यांना स्वतःचीच अशी चव असते, त्यामुळे त्यांमध्ये काही वेगळे मसाले घालायची गरज लागत नाही. तर आज आपण पाहणार आहोत त्यातलीच एक भाजी म्हणजे वांग्याची भाजी. आज आपण इथे गावरान पद्धतीने खारं वांग कसं बनवायचं हे पाहूया. नमस्कार, मी सविता स्वाद किचन मध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत करते. खारं वांग बनवण्यासाठी मी इथे जवळपास पाव किलो वांगी घेतलेली आहेत. त्यामध्ये 5 ते 6 वांगी येतात. आता ही वांगी मी स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घेतली. आता ही वांगी घेताना अशी थोडी काटेरी घ्यायची आणि अशी थोडीशी हिरवट निळसर घ्यायची, म्हणजे ही वांगी चवीला खूप छान लागतात. आता हे वांग जे आहे ते घेताना थोडंसं मध्यम आकाराचीच घ्यायची, जास्त बारीक किंवा जास्त मोठ्या आकाराची घ्यायची नाही. वांग घेतल्यानंतर त्याचा देठ पूर्ण काढायचा नाही, देठ थोडासाच काढायचा. इथे मी व्हिडिओमध्ये दाखवला त्यानुसार. आणि बाजूचं थोडंसं असं हे जे साल आहे थोडंसंच काढायचं, पूर्ण काढायचं नाही. त्या सालामध्ये जीवनसत्व असतात आणि त्याचबरोबर चवही असते. अशा पद्धतीने आता हे आपण देठ कापून झाल्यानंतर आपल्याला वांग हे असं उभं आणि आडवं एका वांग्याचे आपल्याला 4 फोडी करायचे, पण फोडी करताना त्याचे पूर्ण तुकडे होणार नाही याची काळजी घ्यायची. अशा फोडी केल्यानंतर आतमध्ये काही कीड आहे की नाही तेही आपल्याला समजतं. एक एक करून असं आपण सर्व वांगे ते चिरून घेऊयात. वांग चिरल्यानंतर लगेच ते आपल्याला पाण्यात टाकायचं, म्हणजे ते काळं पडत नाही. ही आपली पहिली महत्त्वाची टीप. आपल्याला इथे एक मसाला बनवून घ्यायचा, त्यासाठी मी अर्धा वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, पाव वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे, तुम्ही हवे तर ओलंही खोबरं घेऊ शकता, 5 हिरव्या मिरच्या, 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या, त्याचबरोबर 1 ते 1.5 इंच अद्रक, मूठभर कोथिंबीर घ्यायची आहे, 1 चमचा जिरे आणि 1 चमचा अख्खे धने घ्यायचे आहेत. सगळ्यात आधी आपण शेंगदाणे भाजून घेऊया. कढई तापत ठेवलेली होती, त्यामध्ये शेंगदाणे घालूया. शेंगदाणे घातल्यानंतर शेंगदाणे चांगले आपल्याला साल सुटेपर्यंत खरपूस इथे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजून झाले की ते एका भांड्यामध्ये काढूया. मिरच्या असे तुकडे करून आपल्याला इथे घालायचे आहेत. पाव किलो जर वांगी असेल तर 4 ते 5 मिरच्या हे योग्य प्रमाण आहे. तुम्ही जर अधिक तिखट खात असाल तर अधिक मिरच्या घातल्या तरी चालेल. थोडीशी तेलाची धार घालून या मिरच्या भाजून घ्यायच्या. मिरच्या बऱ्यापैकी भाजल्या गेल्या की यामध्येच कढईमध्ये आपल्याला खोबरं घालायचं आहे. मी इथे बरोबर पाव वाटी खोबरं घेतलेले आहे. त्याचे असे पातळ काप करून घेतले, तुम्ही किसून घेतलं तरी चालेल.
खोबरं चांगलं भाजलं की यामध्ये आपण घालूयात 1 चमचा धने, अख्खे धने. त्याचबरोबर धने भाजले गेले की यामध्ये घालायचे आहे जिरे. जिरे घालून आपण चांगलं थोडंसं परतून घेऊयात. परतून झालं की गॅसची फ्लेम आता बंद करू आणि थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देऊ. तोपर्यंत आपले शेंगदाणे आपण मिक्सरमध्ये मिक्सर चालू बंद करत वाटून घेऊयात, म्हणजे ते जाडसर वाटले जातील, जास्त बारीक पावडर होणार नाही. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला इथे शेंगदाणे वाटून घ्यायचे आहे, जास्त बारीक पावडर करायची नाही. शेंगदाणे वाटून झाले की त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण कोथिंबीर, अद्रक, लसूण आणि जे आपण खोबरं, धने आणि जिरे हे घालून हे भाजले होते ते या मिक्सरच्या जारमध्ये घालूयात. हे जे वाटण आहे हे वाटताना आपल्याला पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. पाण्याचा वापर न करता आपण हे चांगलं वाटून घेऊयात. हे पहा, अशा पद्धतीने पाण्याचा मी अजिबात वापर केलेला नाही. थोडंसं जाडसर राहिलं तरी चालेल, पण जास्त जाड नको. अशा पद्धतीने इथे आपलं इथे हेही वाटण तयार झालेले आहे. तर यामध्ये आपल्याला घालायचे आहे, सगळं काढून घेऊयात अगोदर आपण मसाला एकत्र. यामध्ये आपण घालूयात पाव चमचा हळद, त्याचबरोबर चवीनुसार मीठ. मीठ घातल्यानंतर हाताच्या साहाय्याने सर्व एकजीव करून घ्यायचं. आता आपली ही वांगी आपण पाण्यातून बाहेर काढू, एक एक करून काढूयात किंवा सर्व काढून ठेवली तरी चालेल. तर या वांग्यांच्या मध्यभागी आपल्याला हा सर्व मसाला दाबून दाबून भरायचा आहे. जेवढा अधिक शक्य असेल तेवढा मसाला आपल्याला इथे भरायचा आहे. असा मसाला पूर्ण वांग्यामध्ये भरून झाल्यानंतर वांगा असा हाताने दाबून घ्यायचं. दुसऱ्या वांग्यामध्ये आपण मसाला भरूया. हे पहा, वांगे असं लांब करून, फोडी लांब करून यामध्ये आपल्याला मसाला भरायचा आहे. पुन्हा हाताने दाबून घ्यायचं. अशा पद्धतीने आपण इथे सर्व वांग्यांमध्ये मसाला भरलेला आहे आणि उरलेला मसालाही आपल्याला या भाजीतच टाकायचा आहे. एवढा मसाला आपल्या इथे शिल्लक राहिला. कढई तापत ठेवूया. त्यामध्ये जवळपास 3 ते 4 चमचे तेल घालायचं. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये घालूया आपण फक्त पाव चमचा हिंग. हिंग टाकल्यानंतर 7 ते 8 कढीपत्त्याची पाने. कढीपत्ता चांगला तडतडला की त्यामध्ये घालायचं एक एक करून वांग. वांग हळूच सोडायचं. एक एक करून सर्व वांगी आपली इथे सोडून झालेली आहेत. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आणि एखादा मिनिटं तरी आपल्याला चांगली अशी तेलात ही वांगी भाजून घ्यायची. 1 ते 2 मिनिटं अशी भाजून घेतल्यानंतर वांग्यांचा रंग चेंज झालेला आहे. आता यामध्ये आपण जो मसाला आपण बाजूला ठेवलेला होता, शिल्लक राहिलेला मसाला घालायचा आणि थोडंसं परतून घ्यायचं एखादा मिनिटं.
आता गॅसची फ्लेम आपल्याला लोच ठेवायची आहे. आपला मसाला हा लगेच जळू शकतो. एखादा मिनिट चांगलं परतल्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचं आहे कोमट पाणी. आता हे जर वांग तुम्हाला एकदम सुक्कं बनवायचं असेल तर तुम्ही यामध्ये खूप कमी पाण्याचा वापर करा. पाऊण ग्लास किंवा अर्धा ग्लास पाणी वापरा, पण थोडासा जर रस्सा हवा असेल तर पाणी घालावं लागेल. आता इथे मी जवळपास 1 ग्लास पाणी घातलेलं आहे, कोमट पाणी. तरी पण मला थोडंसं पाणी म्हणजे ह्याच्यामध्ये मला रस्सा हवा आहे, त्यासाठी मी थोडंसं अजून पाव ग्लास पुन्हा यामध्ये पाणी घालते. पाव ग्लास पाणी घातल्यानंतर याला आपल्याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आली यावरती आपण झाकण ठेवूयात. पहा, मस्त उकळी आलेली आहे. चांगली दणदणीत वाफ काढून आपल्याला ही वांगी शिजवायची आहेत. 9 ते 10 मिनिटांमध्ये आतच वांगी शिजतात. झाकण ठेवूयात. 2 ते 3 मिनिटं याची चांगली दणदणीत वाफ काढून घ्यायची. 3 मिनिटं झालेली आहेत, पाहू शकता आपण 50% इथे आपली जाणवतात की वांगी शिजली ते. वांगी चांगली उलटी पालटी करून घेऊयात, म्हणजे खालची बाजू वरती करूयात आणि पुन्हा आपण याच्यावरती झाकण ठेवूयात. पुन्हा 2 ते 3 मिनिटं लो टू मीडियम गॅसवरती वाफ काढून घ्यायची. झाकण काढते मी. 3 मिनिटं झालेली आहे, झाकण काढते. हे पहा, मस्त असा हिरवा पिवळा रंग आलेला आहे. सुवास एक खूप सुंदर सुटलेला आहे. आता फक्त 1 मिनिट असं आपण झाकण न ठेवता वांग चांगलं शिजवून घेऊया. हे पहा, मला थोडासा इथे रस्सा हवा होता म्हणून मी थोडंसं पाणी अधिक घातलं होतं. मस्त असं वांग शिजलेलं आहे आणि पाहूनच तोंडाला पाणी सुटते. एखादा मिनिट झाल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची. आजची खारं वांग्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या स्वाद किचन या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा रेसिपी बरोबर. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.